नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी मनीष अ, गांगुर्डे. अ, ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव हा साजरा केला जातो. घर घरोघरी गणेशाची स्थापना केली जाते आणि ही स्थापना करत असताना गणेशाच्या सजावटीपासून ऐतिहासिक दाखले देत अ, गणेशाची अ, सजावट केली जाते आणि अ, त्यातच अ, ठाण्यामध्ये असलेलं चौधरी कुटुंब जे आहेत त्यांनी कशा पद्धतीने सजावट केली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग बघूया अ, चौधरी कुटुंबाचा श्री गणेशा.
प्रारंभी विनती करू गणपती, विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा.
अरे, कसला हा आवाज? दीदी, काहीतरी कांड झाला असेल त्या डोंगरावर.
बाळांनो, हो, हा आवाज आहे कांडाचाच, पण रामायणातील सुंदर कांडाचा.
आपण कोण आहात आणि ही सुंदरकांडाची गोष्ट आम्हाला सांगाल का?
हो, मी आहे एक रामभक्त. चला, मी तुम्हाला ऐकवतो सुंदरकांड. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
ह्याच ठिकाणी हनुमानाला आपल्या शक्तीचा बोध झाला, आठवण झाली आणि त्यांनी प्रचंड रूप धारण केले. मग तिथूनच हनुमानाने सीतामातेच्या शोधात लंकेकडे उड्डाण घेतले. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
हनुमान एका मोठ्या उड्डाणानंतर लंकेमध्ये पोहोचले आणि सर्वत्र सीतामातेला शोधू लागले. त्या लंकेत दूर एका वनात पक्ष्यांचा मधुर ध्वनी ऐकू येत होता आणि त्यांना खात्री पटली की सीतामाऊली नक्की येथेच असणार. ती होती वाटिका, अशोक वाटिका. असंख्य राक्षसणींच्या नजरकैदेत सीतामातेला तिथे ठेवण्यात आले होते. हनुमान वृक्षावर लपून बसले होते आणि सीतामातेजवळ कोणी नसताना ते सीतामातेसमोर प्रकट झाले.
आणि प्रभू रामांनी दिलेली अंगठी त्यांनी सीता मातेला दाखवली आणि त्यांना वचन दिले की प्रभुराम आपल्याला लवकरात लवकर येथून घेऊन जातील व राक्षसांचा विनाश करतील आणि असत्यावर सत्याचा विजय होईल. हनुमानांनी सीतामातेची आज्ञा घेतली आणि ते तेथून निघाले त्या क्रूर पापी राक्षसांच्या राजाला भेटायला.
बापरे, कोण होता त्यांचा राजा?
मी आहे सुवर्ण लंकाधिपती रावण. मी तिन्ही लोकांचा स्वामी आहे आणि माझ्या समोर कोणी टिकू शकत नाही. पण पण हा अशोकवनात हा कोण वानर आला आहे ज्यांनी माझी आवडती अशोक वाटिका उद्ध्वस्त केली? त्याला तर दंड होणारच. आणा रे, त्याला पकडून माझ्या समोर हजर करा. वानराला सर्वात प्रिय असते ती त्याची शेपटी. हा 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 हा. त्या शेपटीला आग लावा आणि तसाच तडफडत सोडून द्या. जाळा, जाळा, त्याची शेपटी जाळा. हा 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 हा. अरे अरे, हा वानर काय करतोय? तो तर लंका जाळायला निघालाय.
मग हनुमानाने लंका जाळली का? सांगा ना, सांगा ना, पुढे काय झालं?
हो, हनुमानांनी संपूर्ण लंका आणि रावणाचा अहंकार जाळून टाकला. बोला जय श्रीराम.
जय श्रीराम. ये ये, खूप छान झालं. रावणाला हत्ती घडली. जय श्रीराम, जय श्रीराम. पण पण आपण कोण आहात? आपले नाव काय आहे?
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीश तिहु लोक उजागर, रामदूता तुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के।
नमस्कार, मी चौ हर्षद दत्तात्रय चौधरी, ही माझी मुलगी आरोही हर्षद चौधरी आणि हा माझा भाचा क्रियान कोंडविलकर, क्रियान सचिन कोंडविलकर. तर आम्ही जवळपास आता आमच्या घरी गणपती चोवीस वर्ष येत आहेत. चोवीस वर्ष आम्ही दरवर्षी सजावट, दरवर्षी चलचित्र आणि हलतं चलचित्र पूर्ण करतो आणि दरवर्षी आमच्याकडे धार्मिक देखावे असतात. धार्मिक देखावेमध्ये कशा कशासाठी करतो, कारण लहान मुलांना लहान मुलांना त्याच्याकडून प्रेरणा मिळावी, लहान मुलांना आपला धर्म कळावा, आपला धर्मातील गोष्टी कळा समजाव्यात आणि त्या चलचित्रामधून समजाव्यात. चलचित्र ह्यामुळे, कारण हल्ली लहान मुलांना आपल्या धर्माबद्दल, आपल्या पूर्ण रूढी परंपरेबद्दल थोडीशी कमी आस्था आहे आणि कमी त्यांना माहिती आहे. ती माहिती पूर्ण चलचित्रामधून मिळावी, त्यांना पूर्ण ते चलचित्र उभं राहावं त्यांच्यासमोर, त्याच्यासाठी आम्ही दरवर्षी वेगवेगळे देखावे चलचित्र सादर करत असतो आणि ते धार्मिक देखावे साजरे करत असतो. त्यामध्ये मी असतो, माझी पूर्ण फॅमिली असते, पूर्ण ही माझी मुलगी मदत करते, ह्या माझा भाचा मदत करतो, माझे बहिणीचे मिस्टर मदत करतात, बहीण मदत करते, आई मदत करते, पूर्ण त्याच्यात पूर्ण सहभाग सगळ्यांचा असतो.
अगदी गणेश मूर्तीचा इतिहास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. गणेश मूर्तीच्या इतिहासाबद्दलची काय माहिती तुम्ही सांगा?
गणेशाची मूर्ती आम्ही जवळपास आता ही मूर्ती आम्ही दर दरवर्षी एक वर्षी जी आम्ही पहिली वेगळी मूर्ती आणलेली, त्याच्यानंतर ही मूर्ती आम्ही जी स्थापन केली त्याच्या त्या स्थगात अजूनपर्यंत हीच मूर्ती आमच्याकडे येते. कारण दरवर्षी कसं होतं की एक नवीन पाहुणा आपल्या घरात येतो आणि तो त्याचं रूप आणि त्याचं जे दिसणं असतं ते तसंच असतं. त्याच रूपाची आठवण दरवर्षी व्हावी आणि दरवर्षी तसाच बाप्पा आपल्या घरात यावा म्हणून दरवर्षी रूप तसं असतं, फक्त त्याचे वस्त्र वेगवेगळे असतात, त्याचे पूर्ण कलरिंग वगैरे, त्याचं रंगकाम वगैरे वेगळं असतं, पण मूर्ती समान तीच असते.
तुमच्या गावापासून ते थेट शहरापर्यंत गणेशाच्या मूर्तीचा जो रंजक इतिहास आहे त्याबद्दल काय सांगा?
तो फार रंजक इतिहास आहे. म्हणजे आमच्या गावी गणपती बसायचा, आमच्या मूळ घरी गणपती बसायचा. परंतु एक वर्षी काय झालं की आमच्या घरा आमच्या शाळेमध्ये आमच्या सगळ्या मित्रांनी गणपती बसवायचा असं ठरवलं आणि तो गणपती बसव बुक केला. त्याच्यानंतर ग आम्ही मधल्या पिरियडमध्ये शाळेमध्ये आम्ही त्याचं डेकोरेशन वगैरे करत होतो, पण काही विद्यार्थ्यांनी काही विद्यार्थिनींनी टीचरला कंप्लेंट केली म्हणजे की की इकडे मुलं वर्गात गणपती बसवणार वगैरे. तर आम्हाला सगळ्यांनी प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये बोलवलं की तुम्ही गणपती का बसवताय, असं अलाउड नाही आहे गणपती वगैरे बसवणं. आणि ते सगळं झालं. पण त्याच्यानंतर आदल्या म्हणजे गणपतीच्या दिवशी सगळे माझ्या मित्रांनी जे गणपती बुक केले तो गणपती वाजत गाजत माझ्या घरीच घेऊन आले. आणि एकदा घरी गणपती आला त्याच्यानंतर आपण त्याला परत पाठवू शकत नाही. मग त्या वर्षी जो गणपती आमच्याकडे स्थापन झाला तो आज ताग्यात अजून तसा स्थापन आहे.
अगदीच हा इतिहास अ, जो अ, चौधरी कुटुंबाचा आहे, जो गणपती बद्दलचा, तो अगदी अ, महत्त्वपूर्ण आहे की मित्रांनी थेट घरी गणपती घेऊन येणं आणि गेली चोवीस वर्ष गणेशाचं नित्यनियमानं स्वागत करणं हे कौतुकास्पद आहे. अ, जो देखावा या ठिकाणी आहे, आपण रामायण अ, सर्वजणांनी बघितलंय, लहानपणापासून ऐकलंय, पण जो सुवर्णकांड हा जो शब्द आहे याबद्दलचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. दीदी, अ, काय सांगाल?
राम रामायणातलं लंकादहन हे दाखवले आहे सजावट. तर हे उभारताना खूप मेहनत लागली.
चलचित्राच्या माध्यमातून अ, अ, तुम्ही आपण जर बघितलं तर पीओपीची जी सिलिंग आहे त्या सिलिंगला सुद्धा अगदी अ, आकाशाचे ढग कशा पद्धतीने असतील त्याची निर्मिती अ, केलेली आहे. हनुमानांनी घेतलेली उडी ती थेट लंकेत लंकेपर्यंत जाणं आणि त्यानंतर सीतामाईंना भेटणं, त्यानंतर अ, संपूर्ण लंका ही कशा पद्धतीने अ, ती जाळली गेली याचं देखील अ, जे चित्रीकरण आहे, जो देखाव आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला आहे. आणि त्यामुळेच अ, चौधरी कुटुंबाने गेल्या अनेक वर्षापासून हा देखावा अ, नित्यनियमाने सातत्याने ते या ठिकाणी करत आले आहेत. अ, कॅमेरामन अमोल लाडसह मी मनीष गांगुर्डे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, ठाणे.